नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. नितीन अण्णा सविके.
बैलाचं नाव काय?
बैलाचे नाव शिट्टी.
बर, दाताला कसा आहे बैल?
सहा दात, सहा दात. हो, सहा दात.
सात करतोय. बर, काय सांगा आपल्या बैलाबद्दल?
बैल घोडा बैलात पण टॉपला पळतो आणि बैला बैलात पण टॉपला पळतो.
बर, सध्याचं मैदान कुठे मारलेलं नाही काय?
आतापर्यंत म्हणजे बैला बैलात तर
बरडला गेलो
बरडला गेलतो, 5 नंबरला होतो फायनलला. त्याच्यानंतर चाळीसगावला होतो, तिथं 6 नंबरला राहिलो. 2-3 मैदानात, काही मैदानात फॉल झाली गाडी, पुढे पळून पण फॉल झाली. बरोबरचा बैल जर पुरला तर टप्प्यातच गाडी मारतो.
बरं, आज सोबत कोण आहे याच्या?
आज याच्या सोबत चिक्या आहे, नाशिक एक्सप्रेस चिक्या, पिंपरीकरांचा.
ठीक आहे, नाशिक एक्सप्रेस चिक्या.
हो.
बरं, काय सांगा आपल्या बैलाबद्दल? स्वभावाला कसा आहे बैल काय
बैल खुटवायला एकदम खूप शांत आहे.
मैदानामध्ये?
हा, मैदानामध्ये पण शांत आहे एकदम. बैलाला बैल जर जुगला तर कोणाला सुट्टी नाही.
बरं, आज कोणत्या नावावर गाडी पळणार आहे?
आज गाडी शिट्टी ग्रुप कोराळे आणि नाशिक एक्सप्रेस चिक्या या नावाने पळणार आहे.
नमस्कार, अक्षय कोकाटे.
काय नाव आपलं? काय सांगा आपल्या बैलाबद्दल?
आपलं वासरू हे दोन दाते, दोन्ही साईड पब्लिकनी पळत, उजवी डावी दोन्ही साईड.
चिक्या.
चिक्या म्हणून वासरू आहे आपलं नाशिकचं.
स्वभावाला कसा आहे?
हा, स्वभावाला रागीट आहे. हो, घोड्यात पण पळतो, बैला बैलात पण पळतो, दोन्ही साईड.
बरं, आजचं मैदान काय?
आजचं मैदान एक नंबर मैदान आहे.
नियोजन कसं आहे?
नियोजन पण खूप छान आहे. एवढ्या पब्लिकच्या मान्याने एक नंबर नियोजन आहे.
काय वाटतं आज तुमचं बैल काय करेल कसं?
गाडी खालून सुट्टीला व्यवस्थित सुटली तर 100% गट पास करणार आम्ही, आणि सुट्टी झाली तर विषय नाही काही.